उद्या होणाऱ्या सहा जूनच्या तीनशे बावन्नव्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने पक्षाचे नेते आदरणीय श्री रोहित पवार हे अ, रायगडावर येत आहेत. या निमित्ताने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून उद्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. चवदार तळे येथे छत्र अ, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये हा कार्यक्रम आम्ही संपन्न करत आहोत. या कार्यक्रमानिमित्ताने आमचा रोहित पवार आमदार साहेबांशी एक संवाद मेळावा आहे. त्याच्यामध्ये आम्ही कार्यकर्त्यांची ज्या काही समस्या आहेत त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोहित दादांचा अनुभव आणि त्यांचे मार्गदर्शन या निमित्ताने आम्ही घेणार आहोत. गेली सहा महिने आम्ही या कार्यक्रमासाठी दादांची तारीख मागत होतो, पण आज शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने दादा गडावर येत आहेत, तर त्याचं एक औचित्य साधून आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सर्व चवदार तळे येथे उद्या दहा वाजता आपल्या हॉलला जमायचं आहे आणि उद्या होणाऱ्या शिवराज्याभिषेक दिनाच्या आमच्या पक्षाकडून अ, सर्व तमाम शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा.